रामराम शेतकरी मित्रांनो, गेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात कांदा दरात मोठी घसरण झाली होती. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये कांदा एक रुपया प्रति किलो दराने अर्थात शंभर रुपये प्रति क्विंटल दराने विकला जात होता, ज्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही मिळणे मुश्किल झाले होते. परिणामी लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला होता. राज्यात भाजपाला दोन आकडी जागाही मिळवता आल्या नाही. याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे एक मागणी ही केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना मागणी केली आहे की कांदा निर्यात बंदीची मोठी किंमत ही मोजावी लागली, काहीही करा पण पुन्हा कांदा निर्यात बंदी करू नका. देशात लोकसभा निवडणूक पार पडली, ज्यात भारतीय जनता पक्ष आणि अन्य साथीदार पक्षांना केंद्रात सरकार टिकवण्यात यश मिळाले. मात्र महाराष्ट्रात भाजप आणि मित्रपक्षांची खूप पिछेहाट झाली. परिणामी राज्यात अपेक्षित यश न मिळाल्यामुळे अजित पवार यांनी कांद्याच्या मुद्द्यावरून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना घरचा आहेर पाठवला आहे. तसेच पुन्हा कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेऊ नये अशी मागणीही केलेली आहे. मुंबई षण्मुखानंद सभागृहात शासकीय योजना व त्यांच्या अंमलबजावणी संदर्भात राज्यस्तरीय महायुती पदाधिकारी बैठक पार पडली. यावेळी अजित पवार बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. दरम्यान केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकीच्या आधी कांदा दर नियंत्रणात आणण्यासाठी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्यात बंदीची घोषणाही केली होती. कांदा निर्यात बंदीच्या घोषणेमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला होता. त्याबाबत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मतदानाच्या स्वरूपात रोष व्यक्त करत सत्ताधारी भाजपाला राज्यात मोठा दणका दिला. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणूक पाहता उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धडकी भरल्याचे पाहावयास मिळत असून त्यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडे जाहीर भाषणातून पुन्हा कांदा निर्यात बंदी न करण्याची मागणी ही केलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.